पंतप्रधान नरेंद्र मोदी मन की बात या कार्यक्रमामध्ये ज्या गावाचा उल्लेख केला असे गाव पाटोदा या गावात आपण आलेलो आहोत. नरेंद्र मोदी यांनी कार्बन न्यूट्रल या गावाचा असा म्हणून उल्लेख केलेला आहे. तर त्या गावाविषयी आपण माहिती जाणून घेऊ. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता की गावाला जे जे पुरस्कार मिळालेले आहे त्याची या ठिकाणी एक हॉल बनवून इथे ठेवण्यात आलेले आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की पाटोदा गावाचे हे ग्रामपंचायत कार्यालय आहे. तर ग्रामपंचायत कार्यालय हे दुसऱ्या मजल्यावर एक भव्यदिव्य ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी त्यांनी उभारलेलं आहे. आणि ज्या ग्रामपंचायत कार्यालयासाठी जी वीज लागते ते पण त्यांनी सोलार यूज करूनच ते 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 वापरतात. तर तुम्ही बघू शकता की छोट्या छोट्या गोष्टीने गाव हे कार्बन न्यूट्रल झालेलं आहे. तर आपण आतमध्ये जाऊन ग्रामपंचायतचा व्ह्यू बघूया. मीटिंगसाठी ग्रामपंचायतमध्ये भव्य दिव्य यांनी असा एक हॉल करून ठेवलेला आहे. त्यामध्ये ए सी आणि सर्व सुविधात्मक कामं यांनी याच्यामध्ये करून ठेवलेली आहे. सी टी व्ही कॅमेऱ्याच्याद्वारे या सर्व गावावर नजर ठेवली जाते. तर हे गाव किती सुरक्षित आहे यावरून आपल्याला हे समजते. तर ग्रामपंचायतमध्ये इथे तुम्ही बघू शकता की सॅनिटरी पॅड ही महिलांसाठी सुविधा ग्रामपंचायतने इथे सुरू करून दिलेली आहे. तर ग्रामपंचायत हे महिलांच्या सुविधेसाठी पण किती जागरूक आहे हे आपल्याला इथून समजते. शुद्ध तेल हा एक प्रयोग आरोग्य चांगलं राहण्यासाठी सुरू केलेला आहे. या गावामध्ये पिण्याच्या पाण्याची सोय करण्यासाठी इथे आर ओ लावून शुद्ध पाणी असं गावाला पुरवलं जातं. तर तुम्ही इथे बघू शकता की इथे सगळं काही सिस्टम लावलेलं आहे. त्यासाठी आपण प्रत्येक ठिकाणी बघत असतो की आपल्याला सांगलं जाते की इथे थुंकू नका, मग थुंकायचं कुठं, अशी गैरसोय होत असते. तर याच्यावर एक असा छानपैकी तोडगा काढून ग्रामपंचायतनं असं सिस्टम बनवलं आहे पूर्ण गावामध्ये की त्यांनी असे ठिकठिकाणी लावलेले आहे आणि तिथे लिहिलेलं आहे की इथं थुंका आणि त्याला चोवीस तास पाणी पण सुरू असतं. तर अशी सोय गावात करून ठेवलेली आहे. आता तुम्ही बघू शकता की इलेक्ट्रिकल व्हेकलचा जमाना आलेला आहे आणि इलेक्ट्रिकल व्हेकल ह्या जास्त प्रमाणात वाढणार आहे. त्याच्यासाठी गावामध्ये ठिकठिकाणी इलेक्ट्रिकल व्हेकल चार्जिंग स्टेशन उभारण्यात आलेले आहे. तर जो ग्रामपंचायतमध्ये टॅक्स भरतो तर त्याला हा फ्रीमध्ये सुविधा दिली जाते. गावामध्ये असे ठिकठिकाणी बसण्यासाठी खुर्च्या तयार करण्यात आलेल्या आहे. त्यामध्ये ग्रामपंचायत ही सर्व गावाला पीठ दळून देण्याचं काम करत असते. तर तुम्ही इथे बघू शकता की भारतातील मोफत पिठाची गिरणीचा प्रयोग ह्या ग्रामपंचायतमध्ये केलेला आहे. आणि तुम्ही इकडे पण बघू शकता की ठिकठिकाणी महिलांकरिता, पुरुषांकरिता सार्वजनिक शौचालय गावामध्ये बांधलेले आहे. असा एकंदरीत सगळ्या गोष्टीचा विकास ह्या गावामध्ये आपल्याला दिसून येतो. <clears throat> गावाची स्मशानभूमी कशी असावी हे आपल्याला पाटोद्यात आल्यावर कळते. इथे स्मशानभूमीमध्ये खूप सारे जांभळाची झाडे लावलेली आहे. जेव्हा काही चिता जळून तिथं कार्बन तयार होतं, त्या कार्बनला कंट्रोलमध्ये करण्यासाठी इथे जांभळाची लागवड खूप प्रमाणात करण्यात आलेली आहे. गावातील तरुणांसाठी इथं प्रशस्त अशी जिम शाळा पण बांधण्यात आलेली आहे.
चला तर जाणून घेऊया गावातील संपूर्ण माहिती त्यांच्या विद्यमान सरपंचाकडून.
प्रथम सर्वांना माझा जय शिवराय. आज आपण देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी ज्या गावाचा उल्लेख आपल्या मन की बात या कार्यक्रमात केला, अशा गावामध्ये आपण आज आलेलो आहोत. ते गाव म्हणजे आदर्श गाव पाटोदा. या गावाचे सरपंच आणि ग्रामसेवक आपल्या मुलाखतीमध्ये आहे. तर आपण ह्या मुलाखतीमध्ये सर्व काही जाणून घेऊ की ह्या गावामध्ये काय काय विकास योजना राबवल्या जातात आणि त्या कशा पद्धतीने राबवल्या जातात. तर सर्वप्रथम Mission Swaraj या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा दोघांचं स्वागत आहे. पाटोदा गावाचे सरपंच यांच्याशी चर्चा करूया.
नमस्कार, मी कपिंद्र पेरे, उपसरपंच, ग्रामपंचायत पाटोदा, गंगापूर नेहरी. मन की बातमध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी आमच्या गावाच्या विकासाबद्दल जे उद्गार काढले त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि आमचं गाव हे एक आदर्श गाव आहे हे पूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे, पण महाराष्ट्राबरोबर आता देशालासुद्धा आमच्या गावाची ओळख झालेली आहे. त्या अनुषंगाने आमची जबाबदारी आता भरपूर वाढलेली आहे. ही जबाबदारी पेलण्याचं काम आमचं आहे. सदरील आम्हाला साडेचार वर्ष झाले या ग्रामपंचायतचा उपसरपंच होऊन. या साडेचार वर्षामध्ये मी खूप असा निधी गावाचं विकासात्मक कामही करण्यास यशस्वी झालो आणि आमच्या कार्यकाळामध्ये आम्हाला कार्बन न्यूट्रल हा पुरस्कार मिळाला. या पुरस्काराचं मुख्य उद्देश असं होतं की कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण आपण आपल्या गाव लेवलला कशा प्रमाणात कमी करू शकतो, त्या अनुषंगाने आम्ही विविध कामं केले. मुख्य काम म्हणजे झाडे लावणे, कारण कार्बन उत्सर्जन हे कमी करण्याचं काम फक्त झाडं जास्तीत जास्त प्रमाणात जर असले तर त्याचा मोठा बेनिफिट आपल्याला मिळतो. त्याचबरोबर सोलार पॅनल, आज आमची ग्रामपंचायत जवळपास एकंदरीत पूर्ण वीज बिलमुक्त ग्रामपंचायत झालेली आहे. त्या वीज बिलमुक्तमुळे आमचं चाळीस हजार रुपये महिन्याला वीज बिल वाचलेलं आहे. त्यानुसार स्ट्रीट लाईट असतील हे सोलारवरती घेतलेलं आहे. गरम पाण्यासाठी सोलार हीटर वापर के केला जातो. त्याच्यानंतर इलेक्ट्रिक बाईकचा वापर वाढावा यासाठी ग्रामपंचायतमार्फत चार्जिंग सेंटर मोफत केलेले आहेत. अशा खूप साऱ्या उपाययोजना ह्या ग्रामपंचायत माध्यमातून वापरल्या जातात.
म्हणून कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण हे कमी होऊन देशात आमचा दुसरा क्रमांक आला आणि त्याची दखल पंतप्रधानांनी घेतली.
मला एक तुम्हाला एक प्रश्न असा आहे की जे जे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी सांगितलं की पाटोदा हे कार्बन न्यूट्रल गाव आहे आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने दोन गोष्टीचा त्यांनी उल्लेख केला की त्या गावामध्ये कुठेही कचरा तुम्हाला मिळणार नाही आणि दुसरं एक त्यांनी उल्लेख केला की जेव्हा अ, एखादा माणूस मरण पावतो तर त्याच्या अंत्यसंस्कारासाठी लाकूड न तोडता डायरेक्ट तुम्ही फक्त गवऱ्याचा उपयोग करता, तर ते पण तुमची ग्रामपंचायतच पुरवती. त्याला पुरवण्यासाठी तुम्ही कुठून निधी उपलब्ध करता आणि स्वच्छता कशी तुम्ही अ, इथं केलेली आहे एवढी?
गावाने अनेक उपाययोजना केल्या, पण प्रामुख्य आमचा उद्देश आहे की टॅक्स भरणाऱ्यांना आम्ही या सगळ्या सुविधा देतो.
हं.
आता एकंदरीत ज्या लोकांचा टॅक्स चार हजाराच्या आत येतो अशा लोकांकडून आम्ही चार हजार रुपये घेतो. त्यांना आम्ही त्याच्याबद्दल चा वर्षभर दळण मोफत देतो, आरोचं वीस लिटर पाणी देतो, कँगन वॉटर पाच लिटर देतो, वापरण्यासाठी पाणी देतो, एम आय डी सीचं पाणी देतो, त्याचबरोबर गरम पाणी देतो. म्हणजे असे सहा प्रकारचे पाणी आम्ही त्यांना देतो. रोजचा कचरा संकलन केला जातं सकाळी. नंतर जो टॅक्स धारक आहे एक एप्रिल ते सात एप्रिल या दरम्यान ज्यांनी टॅक्स भरला अशांचा लकी ड्रॉ करतो आणि त्याच्यामार्फत जे चार मेम चिठ्ठ्या काढतो आणि त्यांच्या हस्ते ध्वजारोहण केलं जातं. त्याचबरोबर अंत्यसंस्कारासाठी जे टॅक्स धारक हे अशांना लोकांना जनजागृती व्हावी, कारण वृक्ष तोड होऊ नये म्हणून वृक्ष लावण्यापेक्षा जुने वृक्ष हे तोडू नये यासाठी आमच्या ग्रामपंचायतीने एक पुढाकार घेतलेला आहे. त्या अनुषंगाने सदरील वृक्षतोड थांबवावी यासाठी आपण हिंदू संस्कृतीमध्ये अंत्यविधी ही जाळण्याची केली जाते, पण लाकडाऐवजी आपण जर शेणाच्या गवऱ्यातून जाळलं तर ते पर्यावरणपूरक अशी अंत्यविधी होती. कारण एकंदरीत जर बघितलं तर चार क्विंटलच्या आसपास एका अंत्यविधीला लाकडं लागतात. आता हे चार क्विंटल जर लाकडं जर एका अंत्यविधीला लागतात तर देशभरात किती अंत्यविधी होत असेल, किती लाकडांचा हे होत असेल, तुम्ही किती झाडं लावता आणि त्या अंत्यविधीचाच विचार जर केला तर असंख्य झाडं तोड होती. मग ते झाडं तोड होऊ नये म्हणून गाईच्या शेणापासून, जनावरांच्या शेणापासून जे गवऱ्या केल्या जातात त्या गवऱ्यावरती आपण अंत्यविधी केला जर ती पूरक होती, म्हणजे पर्यावरणपूरक असं काम होतं. कारण जी राख आहे ती पर्यावरणाला पूरक, कारण गवऱ्याची राख ही अत्यंत पर्यावरणपूरक आहे. ती कुठंही टाकली, पाण्यात टाकली तर शुद्धच होतं आणि तुम्ही त्याचं खत म्हणून सुद्धा वापर शेतामध्ये करू शकता, झाडं लावू शकतात. म्हणजे आपल्या जो माणूस गेलेला आहे त्याचा आपण जर एक गड्डा घेऊन ती राख पाण्यामध्ये नदीत टाकूस तर एक गड्डा घेऊन ती राखीमध्ये आपण एक झाड लावलं तर त्या झाडाचा त्या माणसाची आठवण आपल्याला त्या झाडात राहते आणि भविष्यात आज पर्यावरणाचं सुद्धा काम होतं.
आणि तुम मी ऐकलंय की तुमची जी ग्रामपंचायत आहे ती पंधरा रुपये किलो प्लास्टिक विकत घेते, तर त्याच्या मागचं काय हे? आणि जे तुम्ही सांगितलं की जे गौऱ्या बनवतात तर त्याच्यापासून पण एक रोजगार निर्मितीचं साधन तुमच्या ग्रामपंचायतीने करून दिलेलं आहे.
आता एकंदरीत रोजगार निर्मिती म्हणून ग्रामपंचायतने गौऱ्याचा वापर वाढावा आणि शेतकऱ्यांना कुठंतरी त्याचा फायदा व्हावा, या हा महत्त्वाचा उद्देश त्याच्यामध्ये होता.
हम्म.
म्हणून आम्ही एक गौऱ्या लोकांकडून विकत घेतो. नाही लोकांनी दिल्या तर स्वतः शेण विकत घेऊन त्या गौऱ्या तयार केलेल्या जातात, म्हणजे तो एक रोजगाराचाच विषय झाला.
हम्म.
त्याचबरोबर पंधरा रुपये किलोने आम्ही प्लास्टिक विकत घेतो. प्लास्टिक जर विकत घेतलं तर लोक ते फेकत नाही इकडे तिकडं, मूळ उद्देश तो आहे त्याचा. आणि ते प्लास्टिक विकत घेतल्यामुळे आठ दिवसाचं प्लास्टिक महिला वर्ग हे जमा करून घेतात आणि त्याचे त्यांना पैसे मिळतात. कोणतीही गोष्ट जर विकत असली तर माणूस तिचा सदुपयोग करतो, ती फेकत नाही. त्याचा उद्देश आहे का कुठंतरी लोकांना वाटलं पाहिजे की ही फेकाऊ वस्तूपासून आपल्याला जर काही पैसे मिळत असले तर त्या पैशाचा सदुपयोग होण्यासाठी आम्ही तो ग्रामपंचायतने निर्णय घेतला का प्लास्टिक आपण विकत घेऊ. ठीक आहे, आपल्याला त्याच्यात नफा ना तोटा या तत्वावर ते काम आहे. जवळपास आमचे लाख दीड लाख रुपये त्याच्यामध्ये जातात वर्षाकाठी, पण ते एक पर्यावरणाचं काम असल्यामुळं ते लाख दीड लाख दीड लाखाचा विषय नाही, पण एक पर्यावरणपूरक काम होतं म्हणून तो उद्दिष्ट ग्रामपंचायतनी केलेलं आहे.
तर एकंदरीत बघितलं तर याच्यामधून रोजगार निर्मिती पण होते आणि जो कचरा असाच याच्यावर पडतो रस्त्यावर तर तो पण तिथला पण आपला प्रश्न सॉल्व्ह होऊन जातो.
असं
तुम्ही गावातील शाळेला पाच कोटी निधी कसा उपलब्ध करून दिला याची संपूर्ण माहिती सांगा.
आता दोन दिवसापूर्वीच भुसे साहेबांना मी भेटून आलो, याबद्दल रीतसर माहिती पण त्यांना दिली. एक आदर्श शाळा मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त शासनाने जो जी आर काढलेला आहे का त्या जी आरमध्ये ज्या गावाचा स्वातंत्र्य सैनिक जर असले तर त्या गावांना शाळासाठी पाच कोटी रुपये निधी उपलब्ध करून देण्याचा मानस हा सरकारचा आहे. त्या अनुषंगाने आमची दस स्वर्गीय सखाराम पाटील पेरे हे मराठवाडा मुक्ती संग्राम दिनातले स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचे डॉक्युमेंट, त्यांचे सर्व गोष्टी आमच्याकडे आहे. ते आमची भाग्याची गोष्ट लागली की स्वातंत्र्य सैनिकाच्या नावाने ही शाळा होते.
ही दखल इतर गावासाठी पण घेण्याच्या याची आहे, कारण की तुमच्या पण गावात कोणी स्वातंत्र्य सैनिक असेल तर तुम्ही पण तिथून पाच कोटीपर्यंत सरकारकडून पैसा उपलब्ध करून एक भव्य दिव्य शाळा तुमच्या गावामध्ये तुम्ही उभारू शकता. जिथून ही एक चांगली प्रकारे माहिती घेण्यासारखी आहे. त्याच्यानंतर बघितलं तर खूप सारे तुमच्या गावामध्ये झाडे ते लावलेली आहे, जिथं स्मशानभूमी आहे तिथं पण खूप सारे तुम्ही जांभूळचे झाडं लावलेले आहे. झाडं लावण्यासाठी गावकऱ्यांना कशा प्रकारे प्रोत्साहित करता?
आजच्या कंडिशनला आमचा महत्त्वाचा उद्देश टॅक्स वसूल करणे ग्रामपंचायतचा.
हम्म.
जे टॅक्स भरतात त्यांना आम्ही दरवर्षी जून जुलैमध्ये चार झाडं मोफत देतो फ्रीमध्ये.
हो.
आता ते वेगवेगळे फळांचे असते, कारण फळांचे झाडं कोणी सहसा तोडत नाही. आणि जे वड, लिंब, पिपळ इतर जे झाडं आहे ते ग्रामपंचायत माध्यमातून स्वखर्चाने लावलं जातं. म्हणजे सरासरी दोन ते अडीच हजार झाडं दरवर्षी आम्ही वाटप करतो आणि लावतो.
हम्म.
म्हणजे ते वाटप केल्यामुळं कुठंतरी त्याच्यातले पन्नास टक्के झाडं जर जगले तर दरवर्षी पाच सहाशे हजार दीड हजार झाडं जगतात.
ह्या गावातले प्रसिद्ध असलेले असे सरपंच अ, भास्कर पेरे पाटील हे आता गावाचे माजी सरपंच म्हणून काम करताय, तर त्यांचा तुम्हाला कसा सहयोग लाभतो?
नाही, गावाचं वातावरण मूळ बघितलं तर हे सगळं राजकारणाच्या व्यतिरिक्त वातावरण आहे. खुर्चीवर कोण बसतं याला महत्त्व नाही, गाव विकास महत्त्वाचा आहे. गावाचा गाव पुढं गेलं पाहिजे या उद्देशाने आजपर्यंत जेवढेही सरपंच झाले यांनी चांगलं काम केल्यामुळे आम्हाला त्याचे फळ मिळत आहे. आमच्यानंतरही जे सरपंच होते ते चांगल्या पद्धतीने काम करतात. सगळे सरपंच कोणी असेल तर ते गाव विकासासाठी एकत्र येतात आणि एकत्र बसून काम केलं जातं. सगळ्यांचं सहकार्य आम्हाला लागतं.
म्हणजे इथे तुम्ही बघू शकता की इथं पॉलिटिक्स कमी आणि समाजकारण करून हे गाव विकसित होत चाललेलं आहे. तर इथून आपल्याला हे पण शिकण्यासारखं आहे की गावातील हेवेदावे विसरून गावाचा विकास कसा केला जाईल हे आपल्याला उत्तम उदाहरण सरपंच साहेबांनी दिलेलं आहे. सरपंच साहेब, मला सांगा की तुमच्या गावाला आजपर्यंत किती पुरस्कार भेटलेले आहे?
आमची सुरुवात तशी जर बघितली ही एकोणीसशे बहात्तरपासून आहे. मराठवाडा विद्यापीठाने आमचं गाव दत्तक घेतलं एन एस एस कॅम्पमार्फत आणि ते गाव दत्तक घेतल्यानंतर त्यांनी जवळपास आठ वर्ष आमच्या इथं काम केलेलं आहे. त्यावेळेस सांडपाण्याचं काम त्यांनी करून दिलं होतं, शाळा इमारत त्यांनी करून दिले होते. एकोणीसशे शहाऐंशीला डॉक्टर शंकरदयाल शर्मा हे स्वतः आमच्या गावात आले होते. त्यांनी पुलाचं काम असेल खाम नदीवरती, वृक्षारोपण असेल, दु डेअरी व्यवसाय असेल, या अनेक गोष्टीचं उद्घाटन त्यावेळेस केलं होतं. सार्वजनिक नळ योजना असेल, स्वर्गीय बाळासाहेब पवार यांचे खूप उपकार आमच्या गावावरती आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी भरपूर मदत अशी गावाला केलेली आहे आणि दोन हजार पाचपासनं आमच्या गावाची खरी सुरुवात झालेली आहे. कारण संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान स्वर्गीय आर आर पाटील यांच्या संकल्पनेतून आलं आणि गावाचे कायापालट होण्यास सुरुवात झाली. पहिला पुरस्कार आम्हाला हा दोन हजार सातमध्ये हागणदारी मुक्त गाव करण्याचा मिळाला तालुका स्तरातून. त्याच्यानंतर असे आम्हाला ज महाराष्ट्र शासनाचे तेवीस आणि केंद्र सरकार केंद्र शासनाचे तीन पुरस्कार मिळाले, म्हणजे असे एकूण सव्वीस पुरस्कार आमच्या गावाला मिळालेले आहेत. त्यात आम्हाला चार कोटीच्या आसपास रक्कम आतापर्यंत बक्षीस स्वरूपात मिळाली आणि त्या बक्षीस स्वरूपात मिळालेल्या रकमेतून गाव विकासाचं काम मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. स्थानिक आमदार असतील, खासदार असतील, विरोधी पक्षनेते असतील, यांनीही खूप सारा निधी आमच्या गावाला केलेला आहे. एकंदरीत ह्या च्या दोन वर्षाच्या कालखंडामध्ये आम्ही सर्व शेती रस्ते हे डांबरीकरण करण्यास यशस्वी झालेलो आहे. गावाचा मुख्य येणारा रस्ता नव्हता, तो रस्तासुद्धा स साडे सोळा कोटी रुपये मंजूर करून उदय सामंत साहेब यांनी तो निधी उपलब्ध करून तो साडे सोळा कोटी रुपयाचा रस्ता पाटोदा ते गेवराई तांडा इथपर्यंत तो करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर शाळेची इमारत असेल, पी एस सी असेल, ह्या प्रोजेक्ट आमचे अजून बाकी आहेत. त्याबरोबर ते काम करण्याचं उद्दिष्ट भविष्यात आमचं आहे. चांगलं गार्डन, चांगल्या सुविधा, आत्ताच आम्ही नदीचं खोलीकरण, खाम नदीचं खोलीकरण करून त्याचं रुंदीकरण करून सुशोभीकरणाचं काम चालू करणार आहोत. ह्या गोष्टी प्रामुख्याने आमच्या महत्त्वाच्या उद्दिष्ट आहे.
तर तुम्ही इथे बघू शकता की गावाचा इतका सारा विकास झालेला आहे, तरी पण त्यांचं व्हिजन किती मोठं आहे तुम्ही बघू शकता की त्यांच्या दृष्टिकोनानं अजून खूप सारा त्यांना विकास गावाचा करायचा आहे. गावाचे ग्रामसेवक हे आपल्याला मार्गदर्शन करतील.
हे आम्ही ग्रामनिधी आलेले बक्षीस या- त्या निधीतून ही व्यवस्था करतो आम्ही.
हम्म.
जसं गावकऱ्याचं खूप सहकार्य असतं. त्यात चार प्रकारचं पाणी आहे.
हम्म.
सांडपाणी, वापराचे पाणी, गरम पाणी, जारचं पाणी, मोफत गिरणी किंवा शेवया, पापड असे जे महिला मंडळाचे जे कामं असतात घरगुती, ते पण त्यांना आम्ही ग्रामपंचायतीतर्फे मोफत देतो.
हम्म.
त्यामुळं लोकांना काहीतरी दिलं तर लोकं आपल्याला देतात. म्हणजे लोकांचाही सहभाग जास्त आहे याच्यामध्ये. आता भविष्यात पुढं एक तीन एकर जागेवर गार्डन, पी एच सीचं ऑफिस, जिल्हा परिषद शाळा मी अशी देशात एक नंबर करणार आहे, तीन मजली.
हम्म.
त्याच्यासाठी आता मुख्यमंत्री साहेब त्यांची भेट घेणार सरपंच आणि तो निधी मिळणार.
तर नक्कीच सगळ्या गावांनी सुद्धा या ग्रामपंचायतचा आदर्श घेतला पाहिजे. त्यांचं तुम्ही व्हिजन बघू शकता की काय आहे की देशामध्ये त्यांची एक नंबर शाळा करण्याचा उद्दिष्ट आहे आणि ती पण तीन मजली शाळा करण्याचं त्यांचं ध्येय आहे आणि त्याच्यासाठी ते खूप सारे उपाययोजना पण करत आहे आणि मुख्यमंत्री साहेबांपर्यंत जाऊन ते कामं चालू आहे. तर खूप खूप धन्यवाद तुम्ही आम्हाला वेळ दिल्याबद्दल.